हॅलो नमस्कार, मी प्रतिभा तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आज आपण प्रिन्सेस कट ब्लाऊज स्टिचिंग पाहणार आहोत. तर मागच्या व्हिडिओमध्ये आपण याच ब्लाऊजची कटिंग बघितलेली आहे. तर ते तो जर व्हिडिओ कोणी पाहिलेला नसेल तर तुम्ही तो व्हिडिओ पाहून घ्या एकदाचा, म्हणजे तुम्हाला कटिंग आणि स्टिचिंग दोन्ही येऊन जाईल. तर इथे बघू शकताय मी सुरुवातीला पट्ट्या घेतलेल्या आहेत, ज्या की स्ट्रेट पट्ट्या काढलेल्या होत्या, त्या पाठीमागच्या कमरेला येणार आहेत आणि पुढच्या भागाला येणार आहेत पट्ट्या. तर त्या इथे मी एका एका साईडने अशा फोल्ड करून घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर ह्या ज्या क्रॉस पट्ट्या आहेत तर त्या आपल्या गळ्यासाठी पायपिंगसाठी आपण पट्ट्या काढलेल्या असतात. तर माझं कसं आहे, एक स्टेप बाय स्टेप असं ब्लाऊज मी स्टिच करत असते, यामुळं मला ब्लाऊज स्टिचिंग करायला जास्त फारसा वेळ लागत नाही, लगेचच एकदम फास्टमध्ये ब्लाऊज स्टिच होऊन जातात. तर या पद्धतीने जर तुम्ही स्टिचिंग केलात तर एकदम छान असं आणि एकदम लवकरात लवकर ब्लाऊज तुमचं स्टिच करून होईल. आणि पायपिंगसुद्धा हे बघा, एका बाजूनं मी आता फोल्ड करते, एका बाजूनं फोल्ड केल्यामुळं पायपिंग एकदम छान अशी बारीक अशी पायपिंग येणार आहे. मी ते पुढं दाखवणारच आहे, त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ जो आहे तर तो शेवटपर्यंत बघायचा आहे, कुठेही व्हिडिओ स्किप करू नका. त्यामुळं काय होणार आहे, एक छो एकदम छोट्या छोट्या टिप्स आणि ट्रिक्स असतात, एक ट् टिप्स आहेत तर त्या मी सांगत असते आणि त्या तुमच्याकडून स्किप होतात. तर त्याच्यानंतर हे बघा, बाहीचं घेतलेलं आहे, तुम्हाला कटिंगमध्ये मी दाखवलेलंच होतं की बाही फक्त वरच्या बाजूला थोडीशी कमी पडते, मग ती अशी हे बघा छोटे छोटे मी दोन तुकडे काढलेले होते, चार दोन्हीकडे दो दोन दोन. तर हे बघा अशा प्रकारे मी इथे स्टिच करून घेते, जॉईंट करून घेते आणि त्याच्यावरती दाबटीप देऊन घ्यायची आहे आपल्याला. तर ते हे बघा एका बाजूला मी फोल्ड करून घेतलेला आहे आणि लगेचच दुसरी बाजू पण फोल्ड करायची आहे, त्याच्यावरती दाबटीप देऊन घ्यायची आहे आपल्याला. आणि दाबटीप दिल्यामुळे एकदम फिनिशिंग पण छान येते आणि उसवण्याची शक्यता कमी असते. तर हे बघा दुसरीसुद्धा बाजू मी जॉईंट करून घेतलेली आहे. अशा प्रकारे बाहीला जर थो थोडंफार कमी पडत असेल तर अशा प्रकारे आपण जॉईंट द्यायचं. एका बाजूला जर जॉईंट दिला तर तो एकाच बाजूला जास्त बाहेर दिसण्याची शक्यता असते. दोन्ही बाजूला दिला आपल्याला थोडा वेळ लागला तरी चालेल, पण दोन्ही बाजूला जर जॉईंट दिला तर तो आतल्या बाजूला हाय हाईड होऊन जातो. त्याच्यानंतर हे बघा खालच्या बाजूने मी फोल्ड करून घेतलेला आहे, बिना अस्तरचा ब्लाऊज आहे, बाही मोजून घेतली आणि अशा प्रकारे पुढचा आकार दिलेला आहे. दोन्ही बाही अशा ठेवून आपल्याला पुढचा आकार द्यायचा आहे. नेहमी मी असंच करत असते, बाही स्टिच करून झाल्याच्या नंतरच आकार देत असते मी समोरचा, त्यामुळे बाही चुकण्याची शक्यता कमी होते. तर ह्याच्यानंतर पाठीमागचा भाग घेतलेला आहे, दोन इंच शिलाई मार्जिन सोडून मी हे बघा टक्सचा पॉईंट काढून घेतलेला आहे. तर व्हिडिओमध्ये तुम्ही व्यवस्थित बघत चला. अशा प्रकारे जर तुम्ही टक्स पॉईंट काढला तर तुम्हाला मोजून इंचपट्टी घेण्याची वगैरे काहीच गरज पडत नाही आणि वेळही लागत नाही. त्याच्यानंतर हे बघा पाठीमागची बा आपण जी पट्टी एका बाजूने फोल्ड केलेली होती स्ट्रेट पट्टी, ती पट्टी मी इथे जॉईंट करून घेतली. दाबटीप देऊन घ्यायची आहे त्याच्यावरती, पट्टीवरती आपल्याला दाबटीप द्यायची आहे. रात्रीच्या वेळेला शूटिंग होतं आहे त्यामुळं इथं थोडंसं मशीनचा अंधार पडतोय का, खूप प्रयत्न करते दिवसा शूटिंग करण्याचं, परंतु वेळच मिळत नाही, त्यामुळे थोडंसं समजून घ्या. तर हे बघा पाठीमागची पट्टी आपण जोडून घेतलेली आहे आणि पाठीमागचा भाग आपला तयार झालेला आहे. त्याच्यानंतर आता आपण पुढचा भाग घेणार आहोत. स्टेप बाय स्टेप आपण जर ब्लाऊज स्टिच करत गेलो तर आपल्याला काही अवघड जाणार नाही. हे बघा प्रिन्सेस कट अशा प्रकारे ठेवून घ्यायचं आहे आणि एकमेकावरती ठेवून मी खालच्या बाजूने जॉईंट करत असते प्रिन्सेस कट. एकदम छान असा पफ येतो आणि हे बघा कुठलाही भाग खेचायचा नाही आहे, एकदम सैल असं व्यवस्थित सोडून आपल्याला स्टिचिंग करून घ्यायचं आहे. तर हे बघा अशा प्रकारे पफ खूप छान पफ येतो प्रिन्सेस कटला, कोणताही भाग कमी किंवा जास्त होत नाही. अशाच प्रकारे दुसराही भाग आपल्याला जॉईंट करून घ्यायचा आहे. डबल टिप मारायची आहे, याच्यावरती सुद्धा मी आता डबल टिप मारली आणि हे बघा दुसराही भाग घेतलेला आहे. दुसऱ्याही भागाला अशाच प्रकारे आपल्याला दोन ते तीन रेषेचं अंतर सोडून टिप मारून घ्यायची आहे. गोल अशा आकारामध्ये टिप मारायची आहे आणि डबल टिपसुद्धा मारून घ्यायची आहे, जेणेकरून उसवण्याची शक्यता कमी. तर हे बघा हा सुद्धा पफ एकदम छान आलेला आहे. समोरासमोर ठेवून घ्यायचं आहे, त्याच्यानंतर दोन्ही एकत्र करून घेतलेला आहे आणि पुढच्या भागाला आहे तर तो थोडासा कर्व आकार द्यायचा आहे. हे बघा अशा प्रकारे थोडासा कर्व आकार देऊन घेते मी आणि हा जो प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे एकदम छान बसतो. तर आता त्याच्यानंतर हुक लूप पट्टी जॉईंट करायची आहे. आता लूप पट्टी मी जॉईंट करते तर ती उलट्या बाजूने आपल्याला जोडून घ्यायची आहे आणि सुलट्या बाजूने फोल्ड करायची आहे अशा प्रकारे बघा. तर व्हिडिओमध्ये मी या अगोदरसुद्धा बरेच सारे व्हिडिओज आपले हुक लूप पट्टीवरती बनवलेले आहेत, म्हणजेच असेच ब्लाऊज स्टिच करताना वगैरे. आता त्याच्यानंतर हुक लावण्याची पट्टी डायरेक्ट फोल्ड करून घेतलेली आहे आणि त्याच्यानंतर आतमध्ये फोल्ड करून घेते उलट्या बाजूने. तर अशा प्रकारे हुक लूप पट्टीसुद्धा झालेली आहे. त्याच्यानंतर बरोबर ठेवून आपल्याला गळा जो आहे तर तो हे बघा अशा प्रकारे मार्किंग करून व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे. एक्स्ट्राचा जो भाग असतो गळ्याचा तर तो व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे. त्यामुळं फिनिशिंग जे आहे तर ते एकदम छान येतं आणि एकदम आपला गळा जो आहे तर तो गोल अशा आकारामध्ये येऊन जातो. तर मैत्रिणींनो व्हिडिओ जर थोडासा तुम्हाला फास्ट वाटत असेल तर तसं तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा, आणखी थोडा स्लो करण्याचा मी प्रयत्न करेन किंवा तुम्हीसुद्धा सेटिंगमध्ये जाऊन थोडंसं स्लो करून तुम्हीसुद्धा व्हिडिओ बघू शकताय. त्याच्यानंतर खालच्या पट्ट्या हे बघा अशा प्रकारे जॉईंट करून घेते. ही ही जी पट्टी आहे तर ती मी सुरुवातीलाच बघा फ एका बाजूने फोल्ड करून घेतलेली होती, तर ती अशा प्रकारे अटॅच करून घेते, म्हणजे फोल्ड करून घेतली आता. आणि दोन्ही बाजूला आता हे खालच्या पट्ट्या जोडून घ्यायच्या आहेत आपल्याला, कारण क्रॉस पट्टी नसल्यामुळे आपण ह्या पट्ट्या जॉईंट करत असतो खाल्या खालच्या बाजूला.
तर खूप छान असं ब्लाऊज बसतो. जे क्लासला स्टुडंट येतात ते सुद्धा खूप छान पद्धतीने आपले ब्लाऊज स्टिच केलेले आहेत. तुम्हाला मी कुठल्या तरी म्हणजे आपल्या दुसऱ्या चॅनलवरती मी ते शेअर केलेलं आहे की आपल्या क्लासने क्लासमधल्या स्टुडंटने खूप छान princess cut blouse, simple blouse त्यांनी स्टिच केलेले आहेत. तुम्हीसुद्धा घरी बसून असे ब्लाऊज स्टिच करू शकता. त्याच्यानंतर हे बघा, मी इथे शोल्डर जॉईंट करून घेतलेला आहे. दोन्ही बाजूचं शोल्डर जॉईंट करून घ्यायचं आहे आपल्याला उलट्या बाजूने ठेवून. हे बघा, इथं थोडंसं जरी झोळ आला तर ते का खांद्यावरून गळण्याची शक्यता असते, त्यामुळं गळ्याच्या बाजूला थोडंसं अजून एक्स्ट्राचं घ्यायचं आहे टिप मारून. आणि त्याच्यानंतर आता आपल्याला मी कटिंग करताना सांगितलं होतं की साईडला खालच्या बाजूला मी एक्स्ट्राचं जोडणार आहे, तर ते आता इथं मी मोजून घेतलेलं आहे, तर इथं कमी पडत नाही, त्यामुळे मी जॉईंट करणार नाही. तुम्हाला जर कमी पडत असेल तर तुम्ही जॉईंट करून घ्यायचं आहे. तर इथं एकदम व्यवस्थित येतं आहे त्यांचं, म्हणजे हा ब्लाऊज मापामध्ये. तर कारण कटिंग करताना आपण तिथं जर टक्स घेतो त्याच्या साईडला दोन इंच आपण ठेवत असतो. त्याच्यानंतर आता इथं मी पायपिंगसाठी घेतलेलं आहे कापड. बघा, हे गोल पायपिंग आपण एका बाजूने फोल्ड करून घेतलेलीच होती आणि आता ही फोल्ड केल्याच्या नंतर बघा, हे मी गळ्याला अटॅच करून घेते अशा प्रकारे. एक टिप मारून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला पायपिंग करून घ्यायची आहे. एकदम छान अशी पायपिंग आपली येऊन जाते बारीक. कोणी कोणी डबल फोल्ड कापड घेतं, तर डबल फोल्ड कापड घेतल्यामुळे काय होतं, पायपिंग जी आहे ती थोडीशी जाड येते, मग ती बा जाड पायपिंग व्यवस्थित वाटत नाही. तर हे बघा, अशा प्रकारे बरोबर मध्यावरती आपल्याला सुई ठेवून अशा प्रकारे दाब ठेवून पायपिंग करून घ्यायची आहे. तर सगळी पायपिंग जी आहे तर ते एकदम सेम आलेली आहे. अशीच पायपिंग तुम्हाला सुद्धा करायची आहे. घरी बसून तुम्ही सुद्धा ब्लाऊज क कटिंग स्टिचिंग करायला शिकू शकता. तुम्ही जर व्हिडिओ रेग्युलरली आणि व्यवस्थित सगळे जर पाहिले तर तुम्ही सुद्धा शिकू शकता. आणि हो, तुम्हाला कुठल्या साईजचं कटिंग स्टिचिंग पाहिजे हे मला कमेंटमध्ये सांगू शकताय तुम्ही. तुमचे जे कटिंग आणि स्टिचिंगचं तुम्ही जे साईज सांगितलं तर त्याच्यावरती सुद्धा मी व्हिडिओ आणण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. त्याच्यानंतर हे बघा, अशा प्रकारे ब्लाऊज पायपिंग आपली कंप्लीट झालेली आहे आणि सेम पायपिंग झालेली आहे. सगळी पायपिंग जी आहे तर ती आपली सारखी झालेली आहे. तर त्याच्यानंतर मी आता इथे लूपची घरं तयार करून घेते हुक लावण्यासाठी. तर हे बघा, असे थोड्या थोड्या अंतरावरती मी मार्किंग करून घेतलेलं आहे आणि त्याच्यानंतर त्याच्यानंतर हे बघा, लूपपट्टी आपण घरं करत जातो. जिथे जिथं मार्किंग केलेली आहे तिथे तिथे लूप आपण अशा प्रकारे तयार करून घ्यायचे, त्रिकोण त्रिकोण तयार करून घ्यायचे आहेत. व्यवस्थित असं फिनिशिंगमध्ये करून घ्यायचं आहे आपल्याला. तर आपले लूप तयार झालेले आहे. त्याच्यानंतर आता आपल्याला स्लीव्ज अटॅच करून घ्यायचे आहेत.
तर स्लीव्ज अटॅच करण्याच्या अगोदर एक्स्ट्राचं जे थोडंसं जरी असतं तर ते व्यवस्थित कट करून घ्यायचं, त्याच्यामुळं फिनिशिंग जे आहे तर ते व्यवस्थित येऊन जाणार आहे आपली. आणि स्लीव्ज मध्यावरून अटॅच करायची आहे व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपण. तर मध्यावरून अटॅच केल्यामुळं काय होतं, दोन्ही साईडला स्लीव्ज जे आहेत तर ते व्यवस्थित पुरल्या जातात. नाहीतर काय होतं, एका साईडनं केलं तर एका साईडला कमी आणि एका साईडला जास्त स्लीव्ज होते. तर हे बघा इथं दोन्ही साईडला व्यवस्थित अशा स्लीव्ज आपल्या अटॅच होऊन गेलेल्या आहेत. त्याच्यानंतर आपण मोजून घेतलेलं आहे सगळं व्यवस्थित आणि डबल टिप मारून घेतलेली आहे. आणि सुलट बाजूलाच हे बघा अशा प्रकारे आपण टिप मारून घ्यायची आहे आणि एक्स्ट्राचा भाग जो आहे तर तो कट करून घ्यायचा आहे. सरळ टिप मारून घेतलेली आहे. आता दुसरीसुद्धा स्लीव्ज अशाच प्रकारे अटॅच करून घ्यायची आहे मध्यावरून आणि त्यालासुद्धा एक्स्ट्राची टिप मारायची आहे. तर आता दुसरी एक्स्ट्राची एक टिप मारण्याच्या अगोदर आपण काय करत असतो, ही जी स्लीव्ज आहे तर ती पहिल्या स्लीव्जला जोडून बघत असतो. तर तुम्हाला दाखवते व्हिडिओमध्ये. हे बघा अशा प्रकारे आता घेतलेली आहे दुसरी स्लीव्ज आणि दोन्ही स्लीव्ज एकमेकांना लावून उंची मोजून घेतलेली आहे. आणि त्याच्यानंतरच मी इथं स्लीव्जला टिप मारून घेते, कारण दोन्ही स्लीव्ज आपल्या व्यवस्थित सेमच आल्या पाहिजेत. त्याच्यानंतर सरळ बाजूने एक टिप मारून घ्यायची आहे आपल्याला फिटिंगसाठी आणि एक्स्ट्राचा भाग कट करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर जुना ब्लाऊज घेतलेला आहे मी, जुना ब्लाऊज घेऊन मोजून घेतलेली आहे कंबर आणि त्याच्यानंतर किती उरतं हे पण बघितलेलं आहे. आता फिटिंग करायची आहे आपल्याला. कमरेच्या बाजूने बघू शकताय एक आता दाबटीप मारून घेतलेली आहे मधल्या बाजूने आणि कमरेच्या बाजूचं माप घेतलं, त्याच्यानंतर छातीचं माप आणि दंड दंडगोलाई आणि मुंड्याची गोलाई असं माप घेऊन आपल्याला सरळ रेषा आखून घ्यायची आहे आणि अशा प्रकारे एकदम सरळ रेषेतच आपल्याला फिटिंग जे आहे तर ते करायचे आहे. फिटिंगची टिप झाल्याच्यानंतर साईडला आतल्या बाजूला म्हणजे इकडच्या साईडला दोन तीन टिपा अशा मारून घ्यायच्या आहेत, जेणेकरून एखादी जरी टीप आपली उसवली तर दुसरी टीप आपली असावी, त्यासाठी आपल्याला अशा प्रकारे टिपा मारून घ्यायच्या आहेत. दोन्ही बाजूला मी इथे टिपा मारून घेतलेल्या आहेत. तर मैत्रिणींनो, असा होता आजचा ब्लाऊज आपला प्रिन्सेस कट ब्लाऊज, छत्तीस मापाचा ब्लाऊज आहे. कसा वाटला तुम्हाला? थोडा जरी यूजफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि हो, आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. साईडचं जे बेल आयकॉनचं बटन आहे तर ते ऑलवरती ठेवा, जेणेकरून मी जो काही नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला येऊन जाईल. आणि या अगोदरचे व्हिडिओ पाहिले नसेल तर ते सुद्धा पाहून घ्या. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.